नको असलेल्या बंधनातून स्वतःची सुटका अशी करा. आपल्या आयुष्यात अनेक बंधनं आपोआप निर्माण होतात. काही सामाजिक, काही कौटुंबिक, काही मानसिक तर काही भावनिक. ही बंधनं सुरुवातीला सुरक्षिततेचं कवच देतात, पण कालांतराने त्याच बंधनांचा पिंजरा होतो. विशेषतः नको असलेली, अपारंपरिक, जबरदस्तीची किंवा मानसिकरित्या त्रासदायक बंधनं आपल्या व्यक्तिमत्वावर, निर्णय क्षमतेवर आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम घडवतात. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घेऊ की नको असलेल्या बंधनांची ओळख कशी करायची, ती बंधनं निर्माण का होतात, त्यातून बाहेर पडण्यासाठी कोणते टप्पे असतात आणि अखेरीस स्वतःला पूर्णपणे मोकळं कसं करता येईल. बंधन म्हणजे काय? मानसशास्त्रात बंधन म्हणजे व्यक्तीच्या स्वतंत्र इच्छेवर किंवा व्यक्तिमत्वावर लादलेला, थोपवलेला मर्यादेचा किंवा नियंत्रणाचा प्रकार. बंधनं केवळ शारीरिक नसतात, ती भावनिक, मानसिक, सामाजिक आणि आत्मिक स्वरूपाची असू शकतात. बंधनांचे प्रकार. नंबर 1, भावनिक बंधन, जिथे आपण एखाद्या व्यक्तीशी जबरदस्तीच्या भावनिक नात्यामुळे अडकून राहतो. नंबर 2, सामाजिक बंधन, समाजाच्या अपेक्षांनुसार जगण्याची सक्ती. नंबर 3, कौटुंबिक बंधन, कुटुंबासाठी करावंच लागतं ही जबाबदारीमधील सक्ती. नंबर 4, मनातील बंधन, स्वतःवर लादलेले विचार, भीती, अपराध गंड. नंबर 5, आर्थिक बंधन, पैशाच्या गरजेमुळे नको असलेल्या परिस्थितीत राहणं. नको असलेल्या बंधनांची ओळख कशी करावी? कधीकधी व्यक्तीला स्वतःही कळत नाही की ती नको असलेल्या बंधनात अडकली आहे. खालील लक्षणे ही अशा बंधनांची शक्यता दर्शवतात. सतत मानसिक तणाव, अस्वस्थता, नाराजी जाणवणे, स्वतःच्या निर्णयांवर विश्वास नसणे, एखाद्या नात्यात सतत समजून घ्यावंच लागतं हा एकतर्फी ताण, यातून सुटका नाही अशी आशाहीन भावना, स्वतःला दुय्यम समजणं किंवा कमी लेखणं, स्वतःची ओळख हरवणं किंवा नकळत दुसऱ्याच्या मताने जगणं. मानसिक बंधनांची मानसशास्त्रीय मुळे. नंबर 1, बालपणीचा अनुभव. मनातील बंधनांची बीजं अनेकदा बालपणात पेरली जातात. जेव्हा मूल सतत टोकाचं नियंत्रण, शिक्षा, प्रेमाच्या बदल्यात अटी यांचा अनुभव घेतं, तेव्हा त्याला स्वतःच्या गरजा गौण वाटायला लागतात. हेच पुढे जाऊन आत्मसन्मान गमावण्याचं कारण ठरतं. नंबर 2, अपराधगंड, गिल्ट. कधीकधी आपण इतरांना दुखावू नये म्हणून स्वतःच्या गरजांवर पाय देतो. सततचा मी चुकतोय असा भाव नको असलेल्या नात्यातही टिकून राहायला लावतो. नंबर 3, सुरक्षिततेची गरज. आपल्या मेंदूला सवय असते ओळखीच्या गोष्टींशी जोडून राहण्याची. जर ती गोष्ट त्रासदायक असली तरी ती नवीन अनोळखी बदलापेक्षा सुरक्षित वाटते. नंबर 4, सहनशीलतेचं अति रोमॅन्टिसायझेशन. कित्येकदा संस्कार, धर्म, परंपरा यांच्या नावाखाली सहन करणे हे गुणधर्म मानले जातात. परिणामी व्यक्ती स्वतःची हानी सहन करत राहते. बंधनातून सुटण्याचा मानसशास्त्रीय मार्ग.
नको असलेल्या बंधनातून बाहेर पडण्याची प्रक्रिया हा एक मानसिक प्रवास असतो. यामध्ये काही स्पष्ट टप्पे असतात. नंबर 1, स्व ओळख, सेल्फ अवेअरनेस. सुटकेची सुरुवात होते स्वतःला प्रश्न विचारण्याने. मी खरोखर कोण आहे? मी काय सहन करतोय आणि का? मी कोणासाठी माझ्या मूल्यांवर तडजोड करत आहे? करण्यासारखं. डायरी लिहा. रोजच्या भावना, अस्वस्थता लिहून ठेवा. तुमच्या हो मागचं नको शोधा. स्वतःच्या गरजांना नजरेआड करू नका. नंबर 2, सीमारेषा आखणं, सेटिंग बाउंड्रीज. बंधनांचं मुख्य कारण म्हणजे अस्पष्ट किंवा न आखलेल्या सीमारेषा. आपण कुठे नाही म्हणू शकतो हे शिकणं आवश्यक आहे. करण्यासारखं. भावनिकदृष्ट्या सुरक्षित अंतर ठेवा. कोणतीही गोष्ट माझ्या विरुद्ध आहे का हे स्वतःला विचारा. जे हानिकारक आहे त्याला स्पष्टपणे नकार द्या. नंबर 3, समर्थन व्यवस्था, सपोर्ट सिस्टीम. अशा प्रवासात तुमच्यासोबत असणाऱ्या व्यक्तींचं खूप महत्त्व असतं. एक सुसंवाद असलेला मित्र, समुपदेशक किंवा एखादी समजून घेणारी व्यक्ती तुमच्या मानसिक ऊर्जेला बळ देते. करण्यासारखं. विश्वासार्ह व्यक्तीशी संवाद ठेवा. ग्रुप थेरपी, सपोर्ट ग्रुप्स यांचा लाभ घ्या. एकटं न वाटण्यासाठी मानसिक आरोग्य व्यावसायिकांची मदत घ्या. नंबर 4, अपराध गंडावर मात, ओव्हरकमिंग गिल्ट. आपण नकार दिला, बंधनातून सुटलो म्हणून वाईट माणूस ठरत नाही. तुमचं मानसिक आरोग्य सर्वोच्च आहे हे लक्षात ठेवा. करण्यासारखं. माझं अस्तित्वही महत्त्वाचं आहे हा विचार रुजवा. स्वतःवर दया न करता समजूतदारपणे विचार करा. पूर्वग्रह दूषित विचारांना आव्हान द्या. नंबर 5, स्वावलंबन, इम्पॉवरमेंट. बंधनातून सुटण्यासाठी आत्मविश्वास आणि स्वायत्तता ही मूलभूत गरज आहे. करण्यासारखं. छोट्या निर्णयांपासून सुरुवात करा. स्वतःची आवड, छंद जोपासा. आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचे प्रयत्न करा. नंबर 6, व्यावसायिक मदत घ्या, थेरपी अँड काउन्सिलिंग. नको असलेली बंधनं अनेकदा मानसिक आघातांमधून उगम पावलेली असतात. ही आघातं थेरपीद्वारे समजून घेणं, त्यावर काम करणं आवश्यक आहे. थेरपीचे प्रकार: CBT, cognitive behavioural therapy, psychodynamic therapy, EMDR, trauma आधारित थेरपी, ॲसर्टिव्हनेस ट्रेनिंग. मनातील बंधनं तोडण्यासाठी 5 प्रभावी सवयी. नंबर 1, मेडिटेशन आणि माइंडफुलनेस, मानसिक स्पष्टता वाढवते. नंबर 2, नकारात्मक विचार बदलणं. मी असहाय्य आहे ऐवजी मी पर्याय शोधू शकतो असे म्हणा. नंबर 3, शरीराला हालचाल देणं. व्यायाम, योगाने मेंदूतील बंधनही हळूहळू सैल होतात. नंबर 4, नाही म्हणण्याचा सराव. नकार ही स्वसंरक्षणाची साधना आहे. नंबर 5, स्वतःच्या यशांची यादी लिहा. त्यातून स्वतःबद्दल आदर निर्माण होतो.
बंधनातून सुटल्यावर काय बदल होतो? नंबर 1, स्वतःची ओळख परत मिळते. नंबर 2, निर्णय घेण्याची क्षमता वाढते. नंबर 3, भावनिक ऊर्जा सकारात्मक कामात वापरली जाते. नंबर 4, नवीन नात्यात स्पष्टता आणि आदर टिकवता येतो. नंबर 5, मन शांत, शरीर बळकट आणि आयुष्य मोकळं वाटतं. अंतिम विचार, सुटका म्हणजे पलायन नव्हे. कधीकधी समाज, कुटुंब किंवा नात्यांमध्ये नको असलेल्या बंधनातून सुटका केली की आपण स्वार्थी, स्वतःपुरते असल्याचा ठपका लावला जातो. पण मानसशास्त्र सांगतं, स्वतःला मोकळं करणं म्हणजे इतरांना सोडून देणं नव्हे, तर स्वतःला अधिक चांगलं जगण्याची परवानगी देणं. यासाठी धाडस लागतं, आत्मपरीक्षण लागतं आणि सलग प्रयत्नही. पण एकदा का तुम्ही त्या पिंजऱ्याचे दरवाजे उघडले की मग आयुष्य तुमचं स्वतःचं असतं, त्यात इतरांचं अधिराज्य नाही. नको असलेल्या बंधनातून मुक्त होणं ही एक मानसशास्त्रीय आणि आत्मिक गरज आहे. ही सुटका केवळ बाहेरून होणाऱ्या गोष्टींपासून नसते, तर आतून सुरू होते. जेव्हा आपण स्वतःच्या गरजांना मान्यता देतो, त्याला आदर देतो आणि इतरांच्या अपेक्षांच्या जोखडातून स्वतःची ओळख परत मिळवतो, तेव्हाच खरी सुटका होते. तुम्हीही जर अशा कुठल्याशा बंधनात अडकले असाल तर आजचा दिवस जगा, स्वतःला समजून घेण्याचा, स्वीकारण्याचा आणि मोकळं करण्याचा. कारण जे जगणं तुमचं नाही त्यात जगत राहणं म्हणजे दररोज मरणं असतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.